ਸਤ ਸ੍ਰੀ ਅਕਾਲ ਆਦਾ ਮਾਨੂੰ ਗਿਆ ਲੈ सकाळी आरतीचे व्हिडिओ मग नंबर आहे तुझ्याकडे नंबर आहे हर हर महादेव नमस्कार मंडळी आम्ही गोरिली मुंबईतून आलो होतो सा रात्री दर्शनाला लागलो आणि सकाळी आमचं दर्शन व्यवस्थितपणे पार पडले आहे आणि आमची चांगली एक सोय पाणी केली होती इकडे चांगल्या पद्धती रांग वगैरे लागून व्हॉलेंटिअर सगळे चांगले आहेत सगळे एकदम चांगले दर्शन झाले त्यामुळे फार फार धन्यवाद हर हर महादेव रात्री आम्ही आलो नाहीये त्याच्यामुळे आम्हाला सकाळी दर्शन मिळालेले आहे तर आणि इथे कर्मचारी स्टाफ वर्ग अत्यंत सुविधा जनतेला पुरवत आहेत बाकी मला सगळ्यांच्या बाजू खूप आनंद आहे पुरा कर्मचारी स्टाफ वर्ग सगळ्यांचा आभारी आहे दर्शन एकदम अति सुंदर अति सुंदर झालं दर्शन हर हर महादेव आताच देवाची आरती झाली पाट्याची पूजा झाली पूजा झाल्यानंतर देवा भाविकांना दर्शन फुल केलेलं आहे हे जे स्वयंभू स्वयं ज्योतिर्लिंग आहे जे भारतात बारा ज्योतिर्लिंग त्याच्यापैकी ज्योतिर्लिंग आहे याला डाकिन्या भीमशंकर असं म्हणतात त्रिताली त्रितालिमंगल त्रिपुस नावाचा रक्षत होता शिवजींनी त्याचा मोठं रूप धारण करून सोमवार केलाय आणि विश्रांतीला इथंच बसले होते